तर करावंच लागतं, कारण बाहेर हॉलमध्ये असल्यामुळे कोणी अचानक येतं आणि मग ते बरोबर वाटत नाही. आपण बसतो त्यावर सगळी धूळ वगैरे असते. तर मग हे सगळं झटकून वगैरे घेतलं. आता सगळा कचरा काढून घेते. आणि तसेच मुलांना पण म्हणजे आता समजतं आहे चांगलं की मुलांना वाटतं अरे आईला सगळी कामं आणि मला कुठलीही अशी म्हणजे कोणाची अशी मदत नाही किंवा घरामध्ये मेड वगैरे नाही, सगळी कामं टोटली मी करते. तर तशी तर मी सकाळी पहाटेच उठलेली आहे, सरांचा टिफिन वगैरे बनवून दिलेला आहे, भाजी पोळी. आणि त्यानंतर मग आता मुलांना मी जशी भूक लागेल, आज त्यांना सुट्टी आहे, तर मग मी जशी भूक लागेल तशी त्यांना चपाती करून देणार. माझा उपवास आहे तर मग त्यामुळे जेवणाचं काही एवढं हे वाटत नाही करायला. तर आता इथे सगळा कचरा वगैरे काढून घेते आहे आणि खूप धूळ येते बघा, खूप म्हणजे खूप धूळ येते. सगळं पुसलं मी स्वच्छ, खिडक्या वगैरे आणि त्यानंतर सोफा वगैरे झटकला. तर आता हा कचरा वगैरे भरून काढल्यानंतर मग सगळीकडनं असं जे जाळ्या वगैरे दरवाजावर वगैरे कधीतरी अशा दिसतात, मग ते असं अधूनमधून मग मी एक 4-5 दिवसातून हात मारत असते. आणि ती सवय झाली ना आपल्याला की ते राहवतच नाही. ते झाडांची अशी खराब पानं वगैरे वरच्यावर मी काढते. अशी ही सगळी छोटी छोटी कामं चालता चालता केली ना की मग लगेच तिथल्या तिथं ती गोष्ट झाली ना की छान वाटतं बघायला. आता इथे लगेच तर मृदुलची आणि माझी आंघोळ झालेली आहे. सर कॉलेजला तर सकाळीच गेलेले आंघोळ करून, त्यामुळे कपडे वगैरे सगळे मी आता भिजायला घालते आहे आणि फरशी आता पुसायला घेतली. तर मॉपमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यावर आता सगळं मी इथे कॉटनच्या फडका पहिला ओला करून घेतला, सोफा पहिला स्वच्छ पुसून घेते आणि नंतर फरशी हाताने पुसणार आहे. आणि तसेच आता मृणालला पण मी हेअर पॅक लावला आहे. त्याच्या केसांमध्ये थोडा डॅन्ड्रफ वाटतो आहे, तर त्यामुळे मी वरच्यावर असं त्यांना हेअर पॅक लावत असते. मी पण लावते. तुम्हाला मी कालच्या का परवाचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे बघा.
केलं नाही तुला.
तर केस वाढीसाठी किंवा आपण वाढत्या वयात केसांची काळजी कशी घ्यायची, तर तो पाहिला नसेल तर पाहून घ्या.
हा.
तर खूप इफेक्टिव्ह असा हेअर पॅक आहे, घरगुती साहित्यामध्ये मी केलेला आहे. तर आता इथे मी सोफा बघा असा क्लीन होतो एकदम आणि हे सगळे शाईन आहे ना, मग छान राहते. आणि अशा ह्या म्हणजे वस्तू आहेत ना, आपण वरच्यावर जर क्लीन ठेवल्या ना तर त्या लाँग टाईम जातात अशा. आणि तसेच आता इथे बघा मुलांना वाटलं की आता आई हे करते, फरशी पुसते, तर एक सोफा मी पुसला. नंतर मृणाल आणि मृदुल बोलले की आई दे आम्ही इकडचा पुसतो. तर मग म्हटलं मुलांना पण सवय लागली पाहिजे आणि ते वरच्यावर करतात असं छोटी मोठी कामं, झाडांना पाणी वगैरे बॉटल भरून ठेवणं आणि त्यांचा पण सेल्फ स्टडी वगैरे करत असतात. त्यामुळे मग मी पण त्यांना फारशी कामं सांगत नाही, परंतु वरच्यावर अशी त्यांना सवय असावी. तर आता मृणालला मी इथे हेअर पॅक लावला आहे, तर मृणालची आंघोळ राहिली आहे, तो नंतर करणार आहे दुपारी.
1-2 तास ठेवून. आणि आता मृदुलची झालेली आहे. तर दोघे मिळून इथे मला सोफा पुसू लागत आहेत आणि थोडं त्यांना पण हाताने वळण लागलं पाहिजे. लहान मुलांना खरं तर आपण चांगल्या सवयी ह्या वरच्यावर लावल्या पाहिजे कामाच्या. आणि मी त्यांना सांगत असते की तुमचा सेल्फ स्टडी झाल्यानंतर थोडंफार घरामध्ये पण मदत वगैरे करायची, ही सवयी ठेवायच्या. आम्ही लहानपणी तर खूप कामं करायचो शेतात वगैरे, त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी त्यांना सांगत असते वरच्यावर. मग त्यांना पण कळतं ना की अरे आई बाबा एवढं करतात तर आपल्याला घरामध्ये करायचं आहे. त्यामुळे मग असं छोटी मोठी मदत मला करतात. आणि मुलांना चांगल्या सवयी लावायच्या म्हटलं तर आपण वरच्यावर त्यांना असं आपली स्टोरी सांगून त्यांना थोडंसं त्या गोष्टींची पण जाणीव करून दिली पाहिजे. आणि सतत मोबाईल वगैरे देणं टाळायचं मुलांकडे, कारण आईबाबा जर जसं वागतात तसं मुलं कॅचअप करतात. त्यामुळे आपण जर कामापुरता मोबाईल वगैरे घेतला, सतत आपण कामात राहिलो तर मुलं पण ते बघतात की अरे हां आईबाबा काम करतायत, ते सतत कामामध्ये बिझी असतात, मग आपण पण तसं करावं. म्हणजे मुलांवर ते रुजलं जातं. जसं घराचे संस्कार, घरातील माणसं किंवा आईबाबांचे संस्कार तेच मुलांमध्ये रुजले जातात. आणि तसं बघायला गेलं तर माझ्या मुलांना खरंच पहिल्यापासून म्हणजे कसला त्यांनी हट्टही केला नाही आणि मी त्यांना वेळोवेळी काही काही चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत गेले. त्यांनाही मोबाईल वगैरे मी द्यायची, परंतु लहानपणी जेवताना वगैरे, परंतु नंतर पुन्हा मी त्यांच्याबरोबर लहान होऊन अशी खेळायची इंडोर गेम वगैरे, चेस, कॅरम. त्यांना नंतर मग बाहेरचे आउटडोअरचे मग फुटबॉल वगैरे खेळायला जातात किंवा थोड्या वेळ TV बघतात. अशा छोट्या मोठ्या गोष्टी मग त्यांना आपण स्वतःच सवय लावली पाहिजे. तर आता बोलता बोलता सगळी फरशी मी हॉलमधली क्लीन केली. त्यानंतर आता इथे मी बघा हे खूप चिकट होते आपले आणि धुळीने ना असे कोपरे आहेत ना एकदम काळसर दिसतात. तर मग मी ते स्क्रबरने घासलं आणि कॉटनच्या फडक्याने पुसून घेतलं. तर असे हे छोट्या मोठ्या गोष्टी खूप असतात घरामध्ये करायला बघा. आणि आता किती छान क्लीन झाले आहे. त्यानंतर सगळे फरशा वगैरे मी बेडरूम वगैरे सगळे दोन्ही बेडरूम पूर्ण आज हाताने पुसून घेतले, कोपरे वगैरे. देवपूजा केलेली आहे इथे. आणि इथे आता माझी देवपूजा झाली आणि धूपदीप वगैरे लावलं. आज गणेश जयंती आहे. गणेश जयंतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करो, स्वामी महाराज, असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता इथे मृदुला देवपूजा करतोय.
त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तः तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वय्येव नश्यति, सर्वं जगदिदं त्वय्येव त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो हृदये नित्यं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवः स्वरों। गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेन्दुलसितं तारेण वृत्तम् एतन्मनुस्वरूपम्। अकारः पूर्वरूपम्, ककारः मध्यमरूपम्, अनुस्वारश्चान्त्यरूपम्, बिन्दुरुत्तररूपं, नादसन्धानं सैषा सन्धिः, सैषा गणेशविद्या गणक ऋषिः, निश्चित गायत्री छन्दः, गणपतिदेवता। ॐ
एकदंताय
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं गजं वरदं हस्ते बिभ्राणमूषकध्वजं। हरीश उर लाए, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस बदन तुम्हारो जस गावो, अस कहि श्रीपति कंठ लगावो। सनकादिक ब्रह्मादि मुनि नारद सारद सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। तुम्हारो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय।
तर आता सगळी कामं आवरता आवरता इथे मला 12:30 झाले बघा. आणि कपडे वगैरे वॉश करून घेतले, मुलांचे युनिफॉर्म, पीटीचे ड्रेस वगैरे, पीटीच्या पॅन्टी, सरांचे कपडे, पुन्हा इथे सगळी कपडे धुवून घेतले आणि सगळे हातानेच धुते. तर आता मग इथे भूक पण लागलेली आहे, तर माझ्यासाठी थोडे मी साबुदाणे भिजायला घातलेले. आता इथे मुलांसाठी गरम गरम त्यांना चपाती बनवते. तसंच सकाळी त्यांनी थोडंफार खाल्लं होतं, दूध वगैरे घेतलेलं आणि नाश्ताही केलेला होता. तर मग आता इथे मी चपाती बनवून घेते आणि त्यानंतर मग खिचडी बनवली की मग आम्ही तिघे एकसाथ जेवण करू. तर आता इथे बघा मी थोडी खिचडी केली, म्हणजे मुलांना पण आवडते, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा मी इथे साबुदाणा एक्स्ट्रा भिजत घातला होता. आणि मला थोडीशीच म्हणजे मी खात असते गरम गरम ते पण, कारण जास्त खिचडीने ॲसिडिटी होते आणि जड पण असते पचायला, त्यामुळे मग मी थोडीशीच माझ्यासाठी इथे केलेली आहे, परंतु इथे मुलांना पण आवडते त्यामुळे मग जास्त घातले. तर आता इथे खिचडी बघा खूप अशी मोकळी झालेली आहे आणि रात्रीच खरं तर साबुदाणे भिजत घालावे, परंतु लक्षातच नव्हतं राहिलं. मग सकाळी पहाटे उठली टिफिन बनवायला, मग तेव्हा आठवलं आणि मग साबुदाणे पटकन भिजायला घातले. तर आता इथे मुलांना मी वाटाणा बटाट्याची भाजी केलेली आहे सरांना मुलांना. तर सरांना सकाळी टिफिन दिला होता, आता मुलांना इथे मी जेवायला देते आणि त्यांच्यासोबतच मग मी आता खिचडी खाऊन घेते आणि नंतर बाकी कामं करणार आहे. तर आज एवढं सकाळपासून क्लिनिंगची कामं चाललेत ना, छोटी मोठी कामं, कपडे वगैरे, पुन्हा बाथरूम वगैरे धुतले सगळे. आता मृणालने पण हेअर पॅक लावला आहे, तो आता जेवण केल्यावर त्याला म्हटलं मग तू पण वॉश करून घे केस. तर आता इथे त्यांना पण खिचडी देते आहे गरम गरम. आणि खरंच मुलांना म्हणजे आपण अशा वेळोवेळी चांगल्या सवयी लावल्या पाहिजे छोट्या मोठ्या गोष्टी, तर ते सुद्धा सगळं खातात. म्हणजे जेवणाची सुद्धा चॉईस अशी करत नाहीत. लसणाची मिरची जरी असली ना तरी ते आवडीने खातात. आणि खरं आहे, मी लहानपणापासून त्यांना भाज्या अशा टिफिनला द्यायची मिरची वगैरे काढून, तर खरंच सगळं म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत सगळ्या भाज्या वगैरे कधी त्यांनी अशी चॉईस केली नाही, आवड निवड. सगळी कामं आवरली, जेवण वगैरे केलं, भांडी वगैरे घासले, दुपारचं आवरून घेतलं. मग थोडंसं म्हटलं की आता इथे स्किन केअर करावं. थोडंसं वरच्यावर आपण जर स्किनला जर थोडासा फेस पॅक किंवा हेअर पॅक लावला, स्वतःची काळजी घेतली किंवा आपण अपडेट राहिलं तर स्वतःला पण छान वाटतं. आणि आपण स्वतःवर प्रेम करायला शिकलो ना की खरंच आपण म्हणजे सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. आपल्याला कधी असं नर्वस, डिस्टर्ब किंवा चिडचिड आपली होत नाही आणि नेहमी आहे त्यामध्ये समाधानी राहावं. तर आता इथे मी मध घेतली थोडी, मध्ये मध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि त्यानंतर मग आता इथे आपण टॉमॅटोचा रस टाकायचा आहे. तर टॉमॅटोच्या रसाऐवजी तुम्ही इथे बटाट्याचा रससुद्धा टाकू शकता, कारण बटाटासुद्धा अँटी एजिंगचं काम करतो आणि चेहऱ्यावरचे काळे डाग वगैरे सगळे हळूहळू कमी होतात. आणि हळदसुद्धा ब्लिचिंगचं काम करतं, चेहरा फेअर करतं. जर तुमचा चेहरा काळवंडला असेल, तुम्ही बाहेर जाऊन आलात आणि चेहरा खूप काळवंडलेला असेल तर असा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून एकदा लावायचा आहे. आणि कॉफीचा फेस पॅक खूप इफेक्टिव्ह आहे. अगदी नॅचरल, आयुर्वेदिक, घरगुती पद्धतीने आपण स्किनची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे स्किनला हानी वगैरे काही होत नाही किंवा रॅशेस, साईड इफेक्ट कसलेही होत नाही. स्किन आपली टाईट करायचं काम करतं कॉफी, मध हे खूप इफेक्टिव्ह आहेत. तर त्यामुळे तुम्ही नेहमी हा फेस पॅक चेहऱ्याला आठवड्यातून एकदा लावत जा. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी वरच्यावर असं लावत असते. तर आता इथे फेस पॅक वगैरे लावला, चेहरा वगैरे वॉश केला, थोडा आराम केला आणि नंतर इथे झालेले आहे संध्याकाळ. तर संध्याकाळचं मग मी चहा वगैरे ठेवला की लगेच मग मी साईडला हे करून घेते, डाळ भात वगैरे लावून घेते. तर आता इथे आज उपवास आहे त्यामुळे मग थोडासा डाळ भात लावलेला आहे. तर भात जास्त खात नाही आम्ही आणि डाळ पण मी थोडी लावली आहे, कारण सकाळची भाजी थोडी शिल्लक आहे. त्यामुळे मग आम्ही सगळे असं सकाळची जरी शिल्लक राहिली तरी संध्याकाळचं असं गरम करून घेतो. तर आज शॉर्टकटमध्ये मी अगदी 15 ते 20 मिनटामध्ये स्वयंपाक कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. संपूर्ण स्वयंपाक बघा. तर आता मी एकीकडे चहा ठेवला आहे, आता दुसरीकडे मी लगेच इकडे कुकर लावून घेते. तर आता डाळीमध्ये आज मी वेगळ्या पद्धतीने डाळ दाखवते, कारण झटपट स्वयंपाक करायचा असेल तेव्हा. तर आता डाळीमध्ये मी लगेच टोमॅटो बारीक कट करून घेतलं, हिरवी मिरची, जिरी, मोहरी, हिंग, तेल वगैरे टाकलं, मीठ वगैरे टाकलं आणि आता भात खाली लावला आहे कुकरला आणि डाळ भात सोबतीच लावला आहे. म्हणजे एक 5 ते 7 मिनटामध्ये लगेच 3 शिट्ट्या झाल्या की आपला कुकर होतो. कुकर झाला, इकडे लगेच मग मी आता हे करायला घेतलेलं आहे देवपूजा. तर आता तिन्ही सांची वेळ झाली, दिवाबत्तीचा टाईम, पुन्हा दिवा वगैरे लावून घेतला, तुळशीपुढेही दिवा वगैरे लावत असते मी.
तर आता इथे लगेच मी बटाट्याचे काप करून घेतले आणि म्हटलं थोडे गरम गरम बटाटा भजी काढावे, आज उपवास पण आहे, नैवेद्य दाखवावं. तर इथे 2 ते 3 चमचे चणापीठ घेतलं, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे. आणि आता साईडला लगेच पीठ भिजवून ठेवते भजीचं. एकीकडे मी कणिक भिजवून ठेवलेली आहे, चपातीसाठी पीठ भिजवलं आहे आणि दुसरीकडे लगेच मी आता इथे भजीचं पीठ झालं की मग चपाती बनवून घेणार आहे, कारण डाळीला ऑलरेडी मी फोडणी दिलेली होती कुकरला, त्यामुळे फक्त आता साधीच डाळ बनवणार आहे. आणि यामध्ये करायच्या वेळेला थोडासा सोडा टाकायचा. आता एका डायरेक्शनने पीठ भिजवून ठेवते. भजीचं पीठ अशा पद्धतीने भिजवलं की भजी छान टुम फुगतात आणि कुरकुरीत अगदी हॉटेलसारखी भजी होतात. आणि बटाटे फक्त मोठे असावेत, बटाट्याचे मोठे मोठे काप केले ना ते स्वच्छ धुतल्यानंतर मीठ चोळून ठेवायचं, म्हणजे बटाट्याच्या भजीला छान चव लागते आणि अगदी टम असे फुगतात, हॉटेलसारखे भजी होतात बघा. आणि यामध्ये तुम्ही नुसती थोडीशी हळद टाकायची, मी थोडीच लाल तिखट टाकलं आहे कारण तिखट हवं असतं, त्यामुळे मग थोडीशी लाल तिखट टाकलेलं आहे. आणि आता इथे मिक्स करून ठेवते पीठ. तर असं हे मिक्स करून ठेवायचं, जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही. कुकर थंड झाला आहे, लगेच शिट्ट्या होऊन गेलेल्या आहेत. तर हे बघा आता इथे डाळ पण झालेली आहे, भात झालेला आहे. तर डाळ अशीच ठेवणार आहे मी भातावर, कारण ऑलरेडी सकाळची भाजी शिल्लक आहे, त्यामुळे मी थोडीच डाळ इथे भातावर लावली आणि नैवेद्यासाठी. तर हे बघा, आणि खूप छान चवीला लागते. कधी कधी अशी साधी डाळ त्यावर वरून साजूक तूप, खूप मस्त लागते डाळ भात. आणि मुलांना तर डाळ भात आणि त्यावर तूप अवश्य द्यावं. तर आता इथे साईडला लगेच चपाती बनवून घेतली, म्हणजे झटपट असं स्वयंपाक होतो. एक झालं की एक दुसरीकडे केलं की लगेच अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये कितीही स्वयंपाक असू द्या तुमचा, अगदी पटपट होतो. तर हे बघा, आणि अशा पद्धतीने तयारी करून ठेवली ना ते झटपट होतं. मग मी असं आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट वगैरे करून ठेवते, म्हणजे सुक्या भाज्यांना पटकन टाकली किंवा चपातीचं पीठ भिजवून ठेवलं की लगेच एक 10-12 मिनटामध्ये सगळ्या चपात्या वगैरे स्वयंपाक सगळा होऊन जातो. तर आता इथे छान चपाती फुगत आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत. आणि माझी एक सवय आहे की मी चपाती कधीच उलातणीने भाजत नाही, नेहमी हाताने भाजते आणि ती मला सवयच झाली आहे. हाताला चटके बसतात परंतु हाताने चपाती भाजते. साईडला चपाती करून घेतली, लगेच मी आता इथे कढई तापायला ठेवली. कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे साजूक तूप टाकलं. अगदी थोडासाच असा डिशभर प्रसाद बनवणार आहे, कारण गोड फारसं मुलंही खात नाहीत आणि अधूनमधून अशी शेवयाची खीर शिरा होतच असतो, त्यामुळे मग मी इथे थोडासाच प्रसाद नाही म्हणता तरी तो उरेल बघा आता. तर आता इथे मी ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून घेतले, ते पण साजूक तुपामध्ये छान रोस्ट करून घेतले, मनुके वगैरे. आणि आता हे रवा मी भाजूनच ठेवत असते. रवा भाजून ठेवला ना की मग जाळी आळी वगैरे काही कीड वगैरे लागत नाही, सोनकिडे वगैरे होत नाही, त्यामुळे रवा वगैरे भाजून ठेवते. गोड पदार्थांना थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं ना की त्याची चव दुप्पट होते, त्यामुळे इथे थोडंसं मीठ मी टाकलं आहे. रवा छान भाजून घेतला आणि आता त्यामध्ये मी पाणी साईडला गरम करायला ठेवलं. लगेच पाणी घालून घेतल्यानंतर मग सर्वात शेवटी वेलची पूड आणि साखर टाकायची, म्हणजे छान असा प्रसादासारखा लुसलुशीत असा शिरा होतो. तर इथे मी प्रसादाला आपण दूध वापरतो, परंतु इथे मी असं नेहमी शिरा करायचा असेल तर असं गरम पाणी करूनच टाकते, खूप छान होतो शिरा. तर आता एकीकडे प्रसाद करून झाला की लगेच मग आता दुसरीकडे मी भजी करायला घेणार आहे. गरम गरम भजी झाले की नैवेद्य दाखवला की मग जेवायला घेणार आहे. तर अशी ही स्टेप बाय स्टेप मी अशी जेवणाची किंवा स्वयंपाकाची तयारी करते, त्यामुळे अगदी झटपट माझा 15 ते 20 मिनिटामध्ये स्वयंपाक होतो, तर फारसा वेळ पण लागत नाही. आता यामध्ये मी साखर ॲड केली, साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता शिरा झाला, लगेच दुसरीकडे आता भजी करायला घेतले. तेल गरम करायला ठेवलं आणि थोडासा सोडा टाकला. सोडा टाकून पुन्हा एका डायरेक्शन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये एक एक बटाट्याचा काप घ्यायचा आणि तो ते पिठामध्ये बुडवून लगेच तेलामध्ये सोडायचा. तर थोडेच भजी असल्यामुळे मी तेल थोडंच ठेवलेलं आहे कढईमध्ये. आणि असे गरमागरम भजी खूप छान चवीला लागतात बघा. तर मुलांना आम्हाला फारसं असं घरामध्ये म्हणजे केलं जातं, परंतु तेलकट वगैरे गोड फारसं खात नाही, त्यामुळे आता इथे मी थोडे असे भजी बनवलेले आहेत बटाट्याचे. सकाळची वाटाणा बटाट्याची भाजी आहे बघा, ती पण गरम करायला ठेवली आणि मग आता नैवेद्य दाखवला की जेवण करायला घेणार आहे. तर असं झटपट स्वयंपाक अगदी 15-20 मिनिटामध्ये होतो संध्याकाळचा. तर भजी पण छान टम फुगलेल्या आहेत. चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता इथे भजी झाले गरम गरम. सरांना पण भजी खूप आवडतात गरम गरम, त्यामुळे मुलांना वगैरे मी पटकन असं मग सर्वात शेवटी भजी करते. जेवायला घेतले, हॉलमध्ये सगळे एकत्र बसून जेवण करतो. ताटं वगैरे केली, नैवेद्याचं ताट भरलं. स्वामींना असं मी पूर्ण आपल्याला जेवायला घेतो तसं ताट भरत असते. नैवेद्य दाखवून घेतला, तेच ताट प्रसाद म्हणून आपल्याला घ्यायचं. सगळ्या पदार्थांमध्ये सगळं ते ॲड करायचं आणि मग सगळ्यांच्या ताटामध्ये द्यायचं. म्हणजे.
सगळ्यांना असा स्वामींचा आशीर्वाद भेटतो. तर असं आहे. आणि आता इथे जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे सगळी क्लीन केली, किचन साफ करून असं ठेवत असते. आता असं माझं दिवसभराचं रुटीन होतं. आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you, good night.